मालवण तालुक्यातील तळाशील भागाला सध्या समुद्राच्या रौद्ररूपाचा मोठा फटका बसत आहे. समुद्राला आलेल्या भीषण उधाणामुळे इथल्या किनारपट्टीची अवस्था बिकट झाली असून गावच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. मिळालेल्या माहितीनुसार तळाशील गावातील किनारपट्टीचा तब्बल 15 ते 20 फुटांचा भूभाग समुद्राने गिळंकृत केला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे आता गावातील मुख्य रस्ता आणि समुद्र यांच्यातील अंतर अवघं 10 ते 15 फूट इतकंच उरलंय. जर समुद्राचं उधाण आणखी वाढलं तर हा मुख्य रस्ताही समुद्रात नाहीसा होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. शिवाय या धोक्याची जाणीव असल्यानं ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. समुद्राची धूप थांबवण्यासाठी आणि गावाचे तसेच रस्त्याचे संरक्षण करण्यासाठी लवकरात लवकर ठोस पावलं उचलणं आवश्यक असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. यावर प्रशासनाकडून काय पाऊल उचललं जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
तळाशीलचा जो भूभाग आहे तो तोंडवळीची एक तळाशील वाडी आहे आणि या ठिकाणी तळाशील जो च्या वाडीत जवळजवळ 800 ते 1000 लोकवस्ती आहे आणि जवळजवळ 150 ते 175 घर आहेत या ठिकाणी. आणि अशी लोकसंख्या आणि हा समुद्र आणि खाडी याच्या मधोमध तयार झालेल्या पट्ट्यात एक वाळूमय पट्ट्याचा झालेला ही तळाशीलची वाडी आहे. असं असताना या ठिकाणचं जे हे आहे राहणीमान आहे ते पूर्णपणे मच्छीमारीवर अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर हा जो किनारपट्टीचा भाग आहे त्या भागाचा राहिलेला जो अपुरा बंधारा आहे त्यामुळे या तळाशील वाडीला धोका निर्माण झालेला आहे. समुद्राचे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एवढी गंभीर परिस्थिती आता निर्माण झाली आहे की तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या मार्गावर आहे. ह्या तोंडवळी गावाची तळाशील वाडी ही या जो प्रमुख एक रस्ता आहे तो रस्ता आणि समुद्राचं अंतर हे फक्त ते 5 ते 10 फूट एवढं शिल्लक राहिलेलं आहे आणि तो जर रस्ता जर पूर्णपणे वाहून गेला तर या तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या स्थिती भीती एक ग्रामस्थांच्या मनात आहे. आणि ती जर वाहून गेला, यापूर्वी जवळजवळ 25 वर्षापूर्वी असाच एक समुद्राच्या अतिक्रमणामुळे आपल्या तळाशीलवाडीचा दक्षिणेकडचा भागाचा भाग वाहून गेलेला होता. त्या ठिकाणी तळाशीलवाडीची स्मशानभूमी आणि 3-4 घरं पूर्णपणे पाण्यात वाहून गेलेली असताना ग्रामस्थांच्या मनात तीच भीती आता परत पूर्णपणे गावावर येते की नाही याची धाकधूक राहून एवढी भीती निर्माण झाली की लोक रात्रीची नीट झोपत पण नाही. एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा या ठिकाणचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख आहेत जे तहसीलदार आहेत ते या ठिकाणी आज जवळजवळ 10 ते 15 दिवस तळाशील अतिक्रमणग्रस्त असताना जिल्हाधिकारी किंवा महसूल विभागाचे अधिकारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भेट दिली नाहीये.